नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, आपलं सर्व प्रेक्षकांचं परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पुण्यामध्ये, पुण्यामध्ये राजगुरुनगर. आज आपण राजगुरुनगर इथे आलेलो आहोत. राजगुरुनगर म्हणजे आज हुतात्मा राजगुरू यांचा जन्मदिवस. आज आपण त्यांच्या वाड्याला भेट देतोय. आज बघताय तुम्ही, हे त्यांचा वाडा आहे. ज्या पद्धतीने हुतात्मा राजगुरू यांनी या वाड्याला, या वाड्यामधूनच सुरुवात केलेली आहे. आपल्या देशाला एक स्वातंत्र्य देण्यासाठी ज्या हुता हुतात्मा राजगुरू यांचा आज एकशे सतरावा जन्मदिवस आहे आणि ज्यांनी आपल्या देशासाठी, भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला, हुतात्मा राजगुरूंचा हा वाडा आज आपण त्यांच्या वाड्याला इथं भेट दिलेली आहे. आणि ज्या वाड्यामध्ये अनेक इथे पर्यटक इथे भेट देत असतात, देश विदेशातून लोक इथे भेटीसाठी येत असतात. तर आपण बघतोय इकडे हुतात्मा राजगुरू यांचा वाडा आहे आणि इथे एक स्मारक बांधलेलं आहे. जे वाडा पद्धतीने हुतात्मा राजगुरू यांनी आपल्या देशासाठी आणि ज्या आपल्या भूमिपुत्राला याच ठिकाणी आपल्याला इथे एक स्वातंत्र्य लढ्यासाठी एक हिरा इथे या वाड्यामध्ये जन्मला होता आणि ह्या त्यांचा वाडा आहे हुतात्मा राजगुरू यांचा. आपण इकडे पाहू शकता, या बऱ्याच पद्धतीने इथे पर्यटक भेटीसाठी येत असतात. पहिले शूट ले लेंगे. हा वाडा बघतायत, या वाड्यामध्ये अनेक राजगुरू, भगतसिंग राजगुरू आणि हे या स्वातंत्र्यवीरांचे इथे सर्व पोस्टर्स इथे लावलेले आहे. हा त्यांचा वाडा आहे प्रॉपरली आणि राजगुरुनगरमध्ये हे स्थायिक आहे आणि इथूनच राजगुरुनगरमध्ये आपल्याला या देशाच्या स्वातंत्र्यासाठी एक हिरा या मातीने आपल्याला दिला होता आणि त्याच पद्धतीने इधर किंवा इथे आपण हा वाडा एक दर्शनीय असल्यासाठी देश विदेशातून बरेच पर्यटक येत असतात.
यात आपण दरवेळेस येत आहे घेते मॅडम?
हो.
म्हणजे अं, किती अं, दरवर्षी येत आहे का? दरवेळेस?
हो, दरवर्षी येतोय.
दरवर्षी. दरवर्षी येत आहे.
हो.
जन्मदिवसानिमित्त येत आहेत.
तसं येतो फिरायला आम्ही.
वा वा वा, व्हेरी गुड. तुला बाळा राजगुरूंविषयी काही माहिती आहे?
सांग, काय माहिती? शाळेत.
शाळेमध्ये राजगुरूंचा धडा होतात का? हुतात्मा राजगुरू. बर. राजगुरू कोण होते? हे एक स्वातंत्र्यवीर होते. हा, त्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं स्वातंत्र्यासाठी, बरोबर ना?
त्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. बलिदान दिले.
हा, अजून काय सांगू शकशील? आत्ताच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्टला, बरोबर की नाही? आणि त्या पंधरा ऑगस्ट असे हुतात्मे आपल्या राजगुरू नगरमधून निर्माण झाले आणि देशासाठी त्यांनी बलिदान दिलं, बरोबर आहे ना? तुझं नाव काय?
आरोही.
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
आरोही अमोल बोरकर.
आरोही अमोल बोरकर. छान पद्धतीने या मुलीला मस्त माहिती आहे. चला तर आपण आलेलो आहोत आज इथे चाकणमध्ये आहोत. चाकणमध्ये सॉरी राजगुरुनगरमध्ये राजगुरुनगरमध्ये बरेचसे इथे अ, देशभक्त अ, या वाड्याला भेट देण्यासाठी येत असतात आणि अ, हुतात्मा राजगुरू यांचं वारंवार आठवण आपणास व्हावी या निमित्ताने या वाड्याला भेट देत असतात. त्यामधून मॅडम तुम्हा तुम्ही काही सांगाल राजगुरूंबद्दल?
राजगुरूंनी खूप कमी वयामध्ये आपल्या देशासाठी त्यांनी बलिदान दिले. त्यांच्या जन्मगावी अ, आम्ही राह- राहतोय याचा खूप अभिमान वाटतोय आम्हाला.
ओके, म्हणजे अवघ्या सतराव्या वर्षात त्यांनी आपल्या बलिदान दिलं.
खूप कमी वयामध्ये बलिदान दिले त्यांनी.
अवघ्या सतराव्या वर्षामध्ये बघा, तुम्हाला सांगतोय, प्रेक्षकांनी पण समजून घ्यावं की अवघ्या सतराव्या वर्षात हुतात्मा राजगुरू यांना अं, बलिदान जावं लागलं आपल्या देशासाठी आणि आपल्यासाठी, देशसेवेसाठी. आणि त्याबद्दल मॅडम अजून काय तुम्ही सांगू शकाल?
त्यांनी देशसेवेसाठी आपल्या स्वतःची स्वतःच्या मित्रांसहित भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू तिघांनी बलिदान दिलेलं आहे.
हं. हं. बरोबर. आणि त्यांचं बलिदान वाया जाऊ नये यासाठी आपण सर्व देशभक्त आपण आजही त्यांची अं, त्यांच्या अमर दिवसाला आपण आठवण करतो आणि आज ज- प्रत्येकाने एकदा तरी यावं,
प्रत्येकाने एकदा या ठिकाणी येऊन त्यांच्या जन्मस्थळाला भेट द्यावी.
बरोबर आहे. मॅडमचं म्हणणं आहे की आपण एकदा तरी या जन्मस्थळाला भेट दिली पाहिजे. आपण ज्या राजगुरुनगरमध्ये राहतो त्या राजगुरूने राजगुरुनगरने आपल्याला एक असा अनमोल हिरा या देशासाठी दिला होता.
त्यांच्या पहिलं या गावाचं नाव खेड होतं, त्यांच्या नावावरूनच या गावाचं नाव राजगुरुनगर पडलं.
ओके, म्हणजे खेडला नाव हे राजगुरुनगर. पूर्वी हे खेड अ, गाव होतं, खेड असं नाव होतं, परंतु आपल्या देशाचे जो देशभक्त ज्यांनी बलिदान दिलं आपल्या देशाला, तसे हे अ, हुतात्मा राजगुरू यांच्या नावावरती या गावाला राजगुरू नाव असं पडलं, अशी याचा इतिहास आहे, बरोबर ना?
तर आपण बघताय ते सर्व पर्यटक आज या वाड्यांना भेट देण्यासाठी हुतात्मा राजगुरू यांच्या जन्मदिवसावरती आज इथे बरेच पर्यटक देश विदेशातून येत असतात. तसेच राजगुरुनगर मधून सुद्धा बरेच पर्यटक इथे आज खास दिवशी येत असतात. त्या निमित्तानं आपण या लहान मुलांना विचारूया. दादा, तुला राजगुरू बद्दल काय अशी माहिती आहे ते सांगेल थोडा?
माझं नाव तोहिद शेख आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लिटिल चॅम्प्स स्कूल राजगुरुनगर असे आहे. मी इथं आज त्यां राजगुरूंच्या जयंतीनिमित्त आलो आहे. ह्या गावाचे नाव आधी खेड होते, पण राजगुरूंच्या लहान लहान वयात त्यांच्या बलिदानामुळे ह्या ह्या गावाचे नाव राजगुरुनगर असे झाले. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध मोठा लढा दिला. त्यांचे मित्र भगतसिंग आणि सुखदेव सोबत त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढले आणि ते खूप त्यांनी खूप कमी वयात देशासाठी बलिदान दिले.
धन्यवाद. आतापासून या मुलांना राजगुरू बद्दल, भगतसिंग, सुखदेव यांच्याबद्दल एवढा अभिमान आतापासून जर रुजलेला आहे तर खरंच यांच्यामध्ये अजून नवीन पिढीला राजगुरुनगर राजगुरुनगर सॉरी राजगुरूंचा वाडा हे असा संदेश देत राहील की आपला बलिदान हे कधीच वाया जाणार नाही आहे आणि हे वारंवार त्यांना उत्तेजना देत राहील की यहाँ पे कोण था, इथं कोण होते तर राजगुरू होते, आमच्या देशाची शान होते, आमच्या देशाला ज्यांनी स्वातंत्र्य करून दिलं आणि अवघ्या सतरा वर्षात त्यांचं बलिदान ब्रिटिशांविरुद्ध लढताना गेलंय आणि हे आम्ही कधी विसरणार नाही. धन्यवाद.
म्हणूनच आम्ही आमच्या मुलांनाही माहिती मिळावी म्हणूनच आम्ही मुलांनाही हे असं दाखवायला घेऊन येतो की कोणी आपल्यासाठी काय केलं हे आपल्या मुलांनाही समजलं पाहिजे, त्यांनाही माहिती मिळाली पाहिजे.
वारंवार दाखवलं पाहिजे. राईट राईट हम्म बरोबर.
म्हणून आपणही आपल्या मुलांना अशा ज्या ऐतिहासिक स्थळ आहे तिथे तुम्ही न्या आणि हे मुलांना असं दाखवा आणि राजगुरुनगरमध्ये येऊन इथे नक्की एकदा या सगळ्यांनी.
खूप छान. मॅडमने छान पद्धतीने तुम्हाला सांगितलेला आहे, संदेश दिलेला आहे की आपल्या मुलांना सर्वांनी जर आपल्या मुलांना घेऊन जर अशा स्थळी भेट दिले तर त्यांची जे आठवण आहे वेळोवेळी जागृत होत राहील आणि त्यांना शाळेमध्ये त्याचा उपयोग होत राहील की आमचे हुतात्मा कोण होते, ब्रिटिशांसाठी कोण लढलं, याबद्दल त्यांना लहान मुलांना आतापासूनच त्यांच्या डोक्यावरती ह्या गोष्टी येत राहील आणि त्यांच्या कानावरती हे चांगल्या गोष्टीचा एक चांगला पगडा होईल. बरोबर. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. या.
वाडा दिसतो इथे. इथं संक्षिप्त पद्धतीने लिहिलेला आहे बघा, नोटीस दिलेली आहे, राज्य संक्षिप्त स्मारक महाराष्ट्र प्राचीन स्मारके पुनः वास्तुशास्त्र एकोणीसशे साठ नुसार स्मारक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. जे कोणी या स्मारकास नाश करेल, काढून घेईल, त्यांचे नुकसान करेल, त्यास फेरफार करतील, त्यात खराब करेल किंवा त्यांचा गैरवापर करेल, अशा व्यक्तींना पाच हजार रुपये दंड असं इथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने इथे सूचना बोर्ड दिलेला आहे. आणि ह्या पद्धतीचा हा वाडा आहे, तुम्ही बघताय. इथे तुम्ही बघत असाल तर पूर्ण स्वातंत्र्यवीरांचा इथे एक चांगल्या पद्धतीने इथे एक बोर्ड दिलेला आहे. जुना वाडा आहे आणि इथे हा इथे आपण आतमध्ये बघितला होता, तिथून तो तिरंगा दिसतोय बघा. ते तिरंगा जर राहिला लहराताना दिसतोय तो त्यांचा वाडा आहे आणि ह्या त्यांचं अंगण टाईप म्हणावं, यांचं एक जुन्या पद्धतीचा वाडा आहे. इथे एक स्मारक आहे भामा नदीच्या तीरावरती, भीमा भामा नदीच्या तीरावरती हे एक स्मारक उभारलेलं असून इथे पुरातन काळात इथे चांगल्या पद्धतीने आपण इथे बघताय की इकडचं पण स्मारक आहे आणि हे स्मारक आपण इकडे बघतोय. बरेचसे पर्यटक इथे येत असतात, देशभक्त इथे येत असतात, देश विदेशातून देशभक्त या स्मारकांना भेट देतात. तर आपण बघताय आतापर्यंत आपण राजगुरू यांचा वाडा, स्वातंत्र्यवीर राजगुरू यांचा वाडा आपण बघत होतो, हुतात्मा राजगुरू यांचा वाडा बघत होतो. आणि या निदर नदीच्या किनारी इथे म्हणतो हे बघा, इथे यांचे स्मारक असे लावलेले आहेत की त्याने ज्यापासून देशातील जनतेला, देशातील नागरिकांना याचा एक संदेश त्यांना भेटत राहावं यासाठी इथे चांगल्या पद्धतीने इथे एक स्मारक उभं केलेलं आहे. धर्मेंदर, तर आपण आतापर्यंत पाहत होतो हुतात्मा राजगुरू यांचा वाडा आणि आज जन्मदिवसानिमित्त आपण त्यांना आज भेट दिलेली आहे. कॅमेरामॅन धर्मेंदर सर, मी Gajendra, Parivartan news twenty four, Chakan, Pune. Thank you.